नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे दोन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे तीनशे सत्तर क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार दोनशे सतरा क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे त्र्याण्णव क्विंटल. किमान दर दोन हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे आठ हजार एकशे बहात्तर क्विंटल. किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मंचर वणी. आवक आहे तीनशे एकोणसाठ क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पस्तीस रुपये.